मागील वर्षीच्या पुराचा तडाखा अजूनही जनतेच्या स्मरणात आहे. यंदा अशी परिस्थिती उद्भवू नये यासाठी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी अतिशय स्पष्ट आणि सक्त सूचना दिल्यात. पूर परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी सूक्ष्म नियोजन करा आणि सर्व विभागांनी जबाबदारीनं काम करा, असं त्यांनी बैठकीत स्पष्टपणे बजावलंय. मागील वर्षी कोल्हापूर जिल्ह्यात निर्माण झालेल्या पूर परिस्थितीचा अनुभव लक्षात घेता यंदाच्या मान्सूनमध्ये कोणतीही गफलत होऊ नये यासाठी सूक्ष्म नियोजन करा, अशा स्पष्ट सूचना पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी अधिकाऱ्यांना दिल्यात. जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहू सभागृहात मान्सून 2025 आणि संभाव्य पूरस्थिती संदर्भातील आढावा बैठकीत ते बोलत होते. बैठकीला आमदार अमल महाडिक, आमदार डॉक्टर अशोकराव माने, जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता, इचलकरंजी महानगरपालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील आणि विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. अतिवृष्टीमुळे मागील वेळेस कोल्हापूर शहरातील नाले बंद झाल्यानं शहरात जागोजागी पाणी साचलं होतं. त्यामुळं वाहतूक व्यवस्था कोलमडली होती. यंदा अशी वेळ येऊ नये यासाठी महानगरपालिकेनं नालेसफाईची कामं गतीनं पूर्ण करावीत. जास्त पाणी साचल्यास त्वरित निचऱ्याचं नियोजन तयार असावं. सतत पडणाऱ्या पावसामुळं धरणात पाणी साचल्यानं विसर्गाचं नियोजन वेळेवर व्हावं यासाठी पाटबंधारे विभाग आणि महसूल विभागानं समन्वय ठेवावा. अलमट्टी धरण व्यवस्थापनाशीही संपर्कात राहावं, असंही आबिटकर यांनी स्पष्ट केलं. पूर परिस्थिती हाताळण्यासाठी प्रत्येक विभागानं SOP तयार ठेवावी. आरोग्य, कृषी, महसूल, महावितरण या विभागांनी स्वतःची जबाबदारी समजून कार्यवाही करावी. भूस्खलन प्रवण गावांसाठी समित्या गठीत करून ऑडिट करावं आणि नागरिकांमध्ये योग्य जनजागृती करावी, अशाही सूचना त्यांनी यावेळी दिल्यात. तसंच नागरिकांमध्ये भीती निर्माण होऊ नये यासाठी विश्वासार्ह माहिती पोहोचवावी, यासाठी सर्व शासकीय यंत्रणांनी माध्यमातून योग्य खुलासे द्यावेत, असंही ते म्हणाले. बैठकीत आमदार अमल महाडिक यांनी पावसाळ्यात नागरिक धरणांवर किंवा जुन्या धबधब्यांवर जातात, त्यासाठी प्रशासनानं योग्य सूचना देऊन प्रतिबंध घालावा असं सुचवलंय. दरम्यान जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी भूस्खलन प्रवण गावांचा अभ्यास करण्यासाठी IIT मंडी संस्थेसोबत करार झाल्याचं सांगितलं. त्यांच्याकडून अहवाल प्राप्त झाल्यानंतर पुढील नियोजन केलं जाईल, असं त्यांनी स्पष्ट केलंय. या बैठकीत आपत्ती व्यवस्थापन अधिकारी संकपाळ यांनी सादरीकरणाद्वारे पूरस्थिती संदर्भात सविस्तर माहिती दिली आहे.